बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. बीडच्या अंबाजोगाईतून हाणामारीचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. काही तरुण एका तरुणाला बेदम मारहाण करताना या व्हिडिओमध्ये दिसतंय. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये, तर संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी पॅन्थर सेनेच्या दीपक केदार यांनी केली आहे.
कृष्णा साळे या होलार समाजाच्या अनुसूचित जातीच्या तरुणाला अंबाजोगाईच्या शिवारामध्ये 4 ते 5 तरुणांनी बेदम मारहाण केलेली आहे. तुला खलासच करतो म्हणून जबर मारहाण करत व्हिडिओ शूटिंग करून तो व्हायरल सुद्धा करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यात एका पाठोपाठ एक या घटना व्हायरल होत आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. गृहमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी तात्काळ या गंभीर घटनेची दखल घेतली पाहिजे.